फेब्रुवारीच्या हप्त्याला उशिरा झाल्यामुळे बहिणींना आता 3000 रुपये मिळणार. बैठकीत लाडक्या बहिणींना 3000 माजी देण्याचा मोठा निर्णय झाला, पण त्यात आता एक नवा नियम लागू झाला आहे. आता ज्या महिलांच्या नावावर शेत आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाही, तर काही अशा बहिणींना 500 रुपये मिळणार. फेब्रुवारीचा हप्ता न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या बहिणींना खुश करण्यासाठी मोठा निर्णय, प्रस्ताव देखील मंजूर. आता बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये मिळणार. डीबीटीद्वारे महिलांच्या खात्यात 2 हप्त्याचे पैसे जमा होणार. आदित्यताई तटकरे म्हणाल्या की मी महिलांना सांगू इच्छितो की आम्हाला महिलेच्या अकाउंटला 2 हप्ते डायरेक्ट डीबीटी करायचा आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता माता भगिनींनी करू नये. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री यांनी देखील महिलांना आश्वस्त केले आहे की काळजी करू नका, आम्ही मार्च महिन्यापर्यंत सर्व पैसे ठेवलेले आहेत. उद्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्र देण्याचा निर्णय झाला आहे, पण त्याचबरोबर एक नवा नियम लागू झाला आहे. त्यामुळे आता ज्या बहिणींना नावावर शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाही, तर काही बहिणींना फक्त 500 रुपये मिळणार. आता हा नवा नियम कोणता आहे तो तुम्हाला जाणून घ्यावेच लागेल. उद्यापासून सलग 4 ते 5 दिवस हप्ता वाटपाची प्रक्रिया सुरू होते, ज्याची माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना येणाऱ्या 4 दिवसांमध्ये बँकेतून पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, डायरेक्ट 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. पण एक नव्या नियमानुसार तुमच्या नावावर शेती असेल तर 1500 रुपये तुम्हाला मिळणार नाही, केवळ 500 रुपये मिळणार. 12 जिल्हे कोणते आहेत आणि 3 विभाग आहेत, यामध्ये मराठवाडा, कोकण आणि विदर्भ यामध्ये देखील आता पैसे येण्याची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे. चार चाकीच्या पडताळणीमुळे हा हप्ता लांबला आहे, पण आता 10 लाख महिला लगेच पैसे वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींना 2 हप्ते देण्याचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर अजून एक जबरदस्त निर्णय घेतला आहे. महिलांना 3000 रुपये गिफ्ट देण्याचा हा कार्य निर्णय आहे. आपण पुढे जाणून घेणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ पुन्हा बघा. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्या 12 जिल्ह्यात पैसे येणार आहे. परवा कोणते जिल्हे असतील, त्यानंतर कोणते जिल्हे असतील, सविस्तर पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. कारण आता नव्या नियमानुसार ज्या बहिणीच्या नावावर शेती आहे, ज्या महिला शेतकरी आहेत त्यांना आता 1500 रुपये मिळणार नाही, मिळतील फक्त 500 रुपये. काय नवा नियम आला आहे जाणून घ्या. शेतकरी महिलेला फक्त 500 रुपये देणार, काही महिलांना 3000 रुपये तर काही महिलांना एकही रुपया देखील या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे ज्या बहिणी नियम पाळणार नाही त्यांना काहीच पैसे मिळणार नाही. त्यामुळे कोणते नियम पाळायचे आहेत की ज्यामुळे त्यांना आठवा हप्ता मिळेल जाणून घ्या. आदित्यताई तटकरे म्हणाल्या की 2205 लाख उत्पन्नाच्या आत असणाऱ्या महिला पात्र असतील. दुचाकी वाहन असेल तर चालेल, पण चारचाकी वाहन नसावे. ज्या महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी व सरकारी नोकरदार नसाव्या. हे जे नियम आहेत हे अशी आधीच सरकारकडून निर्गमित करण्यात आलेले आहे. आता राज्यातील लाडक्या बहिणींना उद्यापासून 3000 रुपये येण्यास सुरुवात होईल. तुम्हाला लगेच मेसेज येणार. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आता गिफ्ट देखील मिळणार. 8000 रुपये गिफ्ट दिले जाणार आहे. कोणते 12 जिल्हे आहेत हे संपूर्ण तुम्हाला आता जाणून घ्यावे लागेल, कारण की तुम्हाला जर तुमची योजना निरंतर चालू ठेवायचे असेल, तुमचा लाभ बंद होऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर माहिती फक्त 2 मिनिटात. याच्यानंतर तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. सुरुवातीला कोणते 12 जिल्हे आहे त्यात पैसे वाटप होणार आहे. बघा, राज्यात 36 जिल्हे आहेत आणि सर्व जिल्ह्याचे पैसे येणार नाहीत. सुरुवातीला हे 12 जिल्हे असणार आहेत. या 12 जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये येणार आहेत. पण ज्या महिलांच्या नावाने शेती आहे त्यांना मात्र 1500 रुपये मिळणार नाही, त्यांना 500 रुपये मिळणार आहेत. आता पहा, फेब्रुवारी मार्च महिन्याचा निर्णय झाला आहे, पण नवा निर्णय नवा नियम देखील त्या ठिकाणी लागू झाला आहे. आता हे जिल्हे आहेत तर ते कोणते, तर बघा, पुण्यामध्ये ते जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे जिल्हे आहेत. आता 30,000 रुपये कोणत्या बहिणींना, आता 3000 रुपये कोणत्या बहिणींना मिळणार, शेत असेल तर किती पैसे मिळणार. आता पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. यात नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना प्राधान्य असणार आहे. त्यानंतर आहे कोकण विभाग, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे असणार आहेत. आता या सर्व जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये एकत्र येणार आहेत. पुढील 3 दिवस आता पैसे वाटपाचे काम होणार आहे. पण मग आता ज्या बहिणीच्या नावे शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाही, त्यांना फक्त 500 रुपये मिळणार. तर काहीचा हप्ता येणार बंद हे जाणून घेण्याचा अगोदर आता पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना जे गिफ्ट मिळणार आहे 8000 रुपये याबाबत जाणून घेऊया. आता बघा, जे काही पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक आहे त्यांना जे काही 14 आत्महत्या जिल्हे आहे त्यांना सरकार रेशन धान्याऐवजी पैसे देणार आहे. त्यामुळे या रेशन कार्ड धारकांना आता खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तर हे जिल्हे कोणते, तर संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि या जिल्ह्यामध्ये पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहेत. तर किती मिळणार आहेत, तर प्रति व्यक्ती 170 रुपये अशी ही रक्कम असणार आहे. आता या सर्व जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये एकत्र येणार आहेत. पुढील 3 दिवसात आता पैसे वाटपाचे काम होणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्या महिलाच्या नावावर शेती आहे त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही, अशा पद्धतीने ऐकायला मिळत आहे. तर बघा, ज्या महिलेच्या नावावरती शेती आहे त्या महिलेंना आता या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. तसेच नमो शेतकरी महा सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. तर या महिलांना या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या माध्यमातून 6000 आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 6000 असे मिळून वर्षाला 12,000 रुपयेचा लाभ मिळतो, म्हणजे महिन्याला 1000 रुपये. आणि या ठिकाणी शासनाच्या एका नियमानुसार ज्या महिलांना अगोदर शासनाच्या इतर योजनेचा लाभ सुरू आहे त्या महिलांना जर 1500 रुपयेपेक्षा कमी रक्कम महिन्याला मिळत असेल तर त्या ठिकाणी त्यांची जी काही रक्कम आहे ती आता महिलांना मिळणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना आता या ठिकाणी PM किसान निधी सन्मान योजनेचा लाभ हा मिळत आहे, त्यामुळे दर महिन्याला हजार रुपये मिळते. तर अशा महिलांना दर महिन्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता फक्त 500 रुपये मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या महिलेच्या नावावर शेती आहे त्याला 1500 रुपये मिळणार नाहीत, तर त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता. आणि मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.